वाट बघत असून बरं का माझी, हिला भेटतच जाऊन.
अय श्वास अय, बरं झालं देवास करी गाडी झाली. देखो दमो देखो.
काय येड लागलं काय? मी खातो का काय छाप?
अय, अय, मी काय म्हणतो ऐक ना थोडं तू असले महत्वाचं बोलायचं होतं.
काय
हां, तू इकडनं जाताना इकडं चाल, मला कोणा कोणी येतं ना पाच हजार रुपये पाहून दे अर्जंट.
मी लावली का हटकन तो?
हां
मी हे बघ महत्वाच्या कामाला चाललेलो आहे. हा, आणि तू पैसे मागवतो मला?
नाही हाय का? अरे पण ते महत्वाचंच आहे ना.
अरे बाबा तुम्हाला काम नाही करता येत का?
तू नाही म्हणलं ते तुझ्या पार अंडर पॅन्ट तुम्ही मला इतकी अडचण आली पैसे जातो.
हे बघ एवढं करूच तो रे ना, लोकांकडे कामाला जा, पैसे भेटते ना. असं भिकाऱ्यासारखं आहे ना, लोकाला पैसे उसने मागायचं बंद करा.
अरे कोणी कामाला सांग ना मला.
हा काय भिकारी आहे काय तू?
दे ना दे ना असं दे रे, तुझ्या पाय पडू का? दे ना दे ना रे दे ना.
हा तुला दिले पण असते पहिले हजार रुपये दिले का तो माझे?
हा.
हा
ते ते एकत्र सहा हजार करून देऊ.
काय सहा हजार रे? लाज वाटली पाहिजे ना राव तुम्हाला. हा हे बघ मी चाललोय कामाला महत्वाच्या, तू आड व्हायला नव्हतं पाहिजे मला.
अरे मी काय म्हणतो, सकाळी सकाळी तुला नाट लागले, तू आधी मला पैसे दे, तो काम सुरू होईल. जर नाही माझं काम झालं
हे बघ चांगलंच होणार आहे माझं काम. तुझं बघ, तू तुझं काम होतं का ते बघ.
हा हं? मी मी कोणा कोणी अं, पैसे गोळा करीन.
मग घे ना, मग मला कशाला मागितले तू?
मग दे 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 ना कोणा कोण पैसे पाहून दे.
माझ्याकडे नाही पैसे, तू बघ ना, मला कशाला सांगतो?
आणि लावून डोकं कोण ते लावून लावून डोकं लावून.
हा काम करायचे नाही, बॉम्बला फिरायचं गावात कुत्रे मारीत आणि याला पैसे माग त्याला पैसे माग.
कुत्रा एकच मारले पिसाळ तेच मारली.
तुला तुला
आ- आ- असे परत कुत्रे नाही मारत, चांगले कुत्रे नाही मारित मी.
तुला मारी मर कमी, जास्त बोल नको.
का बरं पैसे
हे बघ मला टाइम पास करू नको माझा, मला महत्वाचं काम आहे.
बरं चालेल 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 चालेल.
आ तू टाइम नको घालू राव, मला जायचं तिकडे वाट एक काम आहे मला थोडस.
शंभर तरी दे मला.
नाही नाही पैसेच नाही, पैसे नाही माझ्याकडे.
शनिवार शनिवार दे रे. अरे भाडे पुरते ना.
अरे जाय बाबा तिकडे, भिकारी कर तू.
ए दे ना ए बा. अरे भाडे पुरते ना. चालेल, याचं काय एवढं महत्वाचं काम आहे गाडी पर मला गचंडी देऊन गेलाय. मला शिरपतराव म्हणते तुला तू ध्यानात ठेव, तू शिरपतरावाच्या पायात पडायची, तुझ्या माग मागच येतो. तू जिथे जाशील ना तुझ्या माग मागच येतो. खरं काय महत्वाचं काम आहे तेच मला पाहून दे.
बाई यांनी मला कधीच बोलवलंय आणि स्वतःच इथं पत्त्या पण नाही अजून. काय हा कधी येतो काय माहिती. आलास का?
धर,
हे काय झेंडूचं फुल?
I love you.
झेंडूच्या फुलाने कोण बोलत का रे?
त्याला काय होतं, पण फुल आहे ना, फुलं पडलं थांब.
ते पट पडलं.
धर,
हम्म
फुल तर आहे ना ते, कोणतं पण असू. हा I love you.
बरोबर आहे. I love you too. अरे अरे, का काय झालं तुला?
मी लय खुश आहे आज. अयो हळूच हळूच पडशीन पडशीन. अरे
अरे पण तुला काय झालं?
अरे थांब ना. अरे झालं काय?
हळूच हळूच.
हा काय झालं तुला?
तू खरंच भेटायला आली मला.
मग खोटं आले असेल का?
किती दिवस झाले भेटलो नाही आपण, आठ दिवस झाले माहितीये का?
आता हे तुला कळायला पाहिजे. मी तर तुला रोजच फोन करते, य, आपण भेटू, पण तुलाच टाइम नाही भेटत. तूच म्हणतो मला घरी हे काम असतं ते काम असतं. काय करतो घरी काम मलाच कळत नाहीये.
आता आहे ना निवांत आहे मी, मला मला काही काम नाही.
निवांत आहे?
आपण काय करू, निवांत इथं बसू आणि गप्पा मारू.
हा हा बरं बस.
बस बस बस.
आता जायची घाई नको करू बर का.
नाही नाही, आता मी जातच नाही इथून, आणि तू पण जायचं नाही हा?
हा मी नाही जात रे. मी तुझ्यासाठी किती टाइम काढते माहितीये तुला? एक तर घरी किती खोटं बोलते मी तुझ्यासाठी, आणि तुला ना त्याचं काहीच महत्व नाहीये.
असं कसं बोलते तू? अगं मी सुद्धा घरी काय काय सांगून येतोय माहितीये तुला?
तुला कोण विचारणार आहे रे?
घरच्या आई वडील आई वडील विचारत नाही का?
पोरांना कोण विचारतं? पोरं असे पण फिरत असतात बाहेर. पोरींना तुला माहिती ना किती बंधनं असतात.
जाऊ दे ना, एवढी का चिडचिड करते तू? हा, आपण इथं प्रेमाच्या गप्पा मारायला आलो ना.
बरं जाऊन दे. हा बरं ऐकणार आहे. किती दिवस असे प्रेमाच्याच गप्पा मारणार, किती दिवस असं चोरून चोरून भेटणार आहे, तूच सांग मला आता.
म्हणजे
हे बघ, मी तुला किती दिवस झालं बोलतीये की आपण लग्न करून टाकूयात. मला असं चोरून चोरून नाही भेटतायत रे. घरी काय सांगावं काय नको सांगावं, रोज मला त्याचा विचार करावा लागतो. तुला कळतं का काय?
अग एवढी का घाई करते तू लग्नाला? थांब ना थोडं. हे बघ, पाच सहा महिने थांब, आपण करू नंतर मग लग्न.
अरे तू हे पाच सहा पाच सहा महिने करत करत आज दोन वर्ष झाले, तुला काही कळतंय का? हा तुला काय वाटतं रे, हे सगळं सोपं आहे का असं?
अगं पण लग्न करणार आहे ना आपण, करू ना.
अरे कधी करणार आहे? करू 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 तो मी मेले ना तरी आपलं लग्न होणार नाही मला असं वाटतंय.
असं काय बोलते तू? आ, हे बघ, असं काही बोलू नको. आपण भेटत जाऊ सध्याला. हा, आपण फिरायला जात जाऊ इकडं तिकडं. लग्न करता येईल, मी तुला म्हणतोय ना, करणार आहे आपण लग्न.
अरे बाबा मला फिरणं महत्वाचं नाहीये रे, मला तुझ्यासोबत राहायचंय, मला तुझ्यासोबत पूर्ण आयुष्य जगायचंय.
अगं पण घरच्यांनी पण ऐकलं पाहिजे ना माझ्या. घरचे मला वाटतंय नाही ऐकणार.
अरे का नाही ऐकणार तुझ्या घरचे? तू एकदा बोलून बघ ना. बोलायच्या आधीच कसं काय तू म्हणतोय नाही ऐकणार म्हणून? तू कधी सांगितलंय आपलं काय घरी?
आता घरी तरी कसं सांगावं बाबा? सांगाल ना मी, सा- सांगतो घरी. घरचे जर हा म्हटले तर करू. हा, तू टेन्शन नको घेऊ ना. हा, हे बघ ऐक, तू नाराज नको. आपण काय करू, शॉपिंगला जाऊ. हा हा, मी तुला नेतो ना.
शॉपिंगला?
हा हा.
बरं ठीक आहे.
उद्या काय करू, शॉपिंगला जाऊ, तुला काय घ्यायचं ते घे.
हम्म.
हं?
हा.
जेवण करू, हॉटेलला जाऊ, इकडे तिकडे मस्त एन्जॉय करू. हा.
चालेल. बरं ठीक आहे, मग आता मी तुला माफ केलं बरं का.
हा.
हा. आता उद्या ना आपण मस्त शॉपिंगला जाऊ. मला ना तीन चार ड्रेस घ्यायचे बरं का, मस्त मस्त.
अगं दहा घे.
दहा?
हा हा.
खरंच की काय? खरंच रे बाबा.
आणि हॉटेलला पण जाऊ, मस्त तिकडे जेवण बिवण करू. हा.
हम्म, जमन ना, जाऊयात. <laughs>
हं. बरं, खुश आहे ना तू माझ्यासोबत?
मी तुझ्यासोबत खुश आहे, फक्त तू लग्न कर म्हणजे मी पूर्ण खुश होऊन जाईल.
केलंय ना आता?
काय?
क- क- करणार आहे ना, करणार आहे ना.
तू काहीतरी वेगळं बोललास आता.
नाही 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 नाही, लग्न करणारच आहे ना आपण.
नाही नाही, तू केलंय असं बोललास.
अम, काय लग्न मी येडी करतो काही?
हा.
अगं तसं नाही, मी अं, ठाम निश्चय केलाय लग्न करण्याचा तुझ्यासोबत, असं मला बोलायचं होतं.
अच्छा, असं का?
लग्न केलं नाही, अं, मी निश्चय केलाय.
मी तरीच म्हटलं मला कसं काही वेगळं ऐकायला आलं असं थोडस.
हम्म. नाही नाही. <laughs>
<laughs> ठीक आहे.
झालं का झाडून?
हा खरंच राहिले अण्णा.
हा, गेले पाहुणे गेले?
काय पाहुणे?
हा,
कसले पाहुणे आणि काय हो अण्णा, इकडे कसलं काम काढलं?
कोण पाहुणे आलते ना, म्हणलं मग जावं विचारपूस करायला. पोरगी मला आवडली म्हणलं आपल्या शंकराला दिली तर दिली, तुमच्या घरी गेली ती.
हा अहो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
कस काय
आमच्या घरी पाहुणे बिवणे नाही आले.
काय बोलती?
हा खरंच बोलते.
हम्म,
हा नाही आलं कोणच.
अशी पंजाबी ड्रेस घाले पोरगी होती.
हा हो, तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी पाहिलं असन.
आता काय मला तो नवरा ओळखत नाही का?
हा
तो नवरा मोटरसायकल बसून आली ती. आणि त्यांच्या पुढे त्यांची गाडी पुढे माझी गाडी माग, आणि ते काय करायचे रस्त्यामध्ये गाडी उभी करायची आणि त्यांचा डॅन्स बार चालू होता का रस्त्यामध्ये, जेवढं तिकडे गाडी उभी करायची, नाचाच्या गरगरा बुंगवायचे, नाचाच्या हातात हात घालायचे,
माझ्या नवऱ्या. हा डान्स. अहो काय बोलता तुम्ही, माझ्या नवऱ्याला तर डान्सच येत नाही आणि कसा करत होते बरं डान्स ते?
या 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 याचं फिरवायचं तुला, असं फिरवायचं असं फिरवायचा.
अस अगं बाई.
आणि पाहिलं कसं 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 पाळायचं पाळायची एकमेकाच्या, तू तो नवरा असा वाचा, त्या शिवाची ती बाया शिवाची, तो नवरा असा वाचा.
हा
आणि पळाशे नाशे नाशे लय भारी डान्स करतो वाटो. ऐकून बरेचसे लोक गाडी उभे करून माझे वाटो.
अयो हा बाई, माझ्या नवऱ्याने कधी माझ्यासोबत डान्स नाही केला आणि ती कोणती बाई आहे सटवी, तिच्यासोबत डान्स करतो काय?
होय, त्या त्या बायला हा शिकवायचा, परासाचा कमर हलून दाखवायचा, असा असं नाही असा.
असं असं बाई अवघडच झालं. हा अहो तुम्ही खरं बोलताय ना पण?
खरं बोलतो तो. तो म्हणा मला जर मी जर परफेक्ट जर झालो ना तर तुला किती पैसे हार गाडी पारडा माळ गाडी.
इथं त्यांना ना इथं खायला दाणा नाही घरात आणि तिला म्हणते बाई तुला हार घालीन आणि हे करण आणि ते करण.
माझ्या त्याचे पाच हजार रुपये उदाळले तुझं असे वर.
पैसे उधाळे इथं एक रुपये देत नाही घरात.
हो
इथं नुसतं माझं ना काय सांगू तुम्हाला, घरात खायला दाणा नाही आणि म्हणतात थांबा आता बघतेच त्यांना.
सांभाळा सांभाळा तो सांभाळा बस, नाही तर तुझ्या ठिकाणी कोणी सांभाळा नसता.
तेच तर.
बरं त्याला आहे ना खूप बायांची वेळ लागेल, खूप बायांची वेळ म्हणजे हीच नाही, मी काय त्याच्या गाडी कोणी कोणी बाया पाहतोच.
हा का?
आणि ती जेवायला म्हणा आम्हाला पंचवटीला जायचं.
अहो मग तुम्ही हे सगळं आधी बघितलं होतं.
म्हणजे मी मी थांबव थांबव म्हणलं, म्हणे महत्वाचं काम आहे, महत्वाचं तिकडे जायचं, रूम पाहायला जायचं, रूम रूम पाहायला जेवायला तिकडंच.
अरे देवा, मग हे एवढ्या दिवसापासून चाललंय आणि तुम्ही आता सांगता वय मला.
मग आता काय आता म्हणलं तुला माहिती असतं ना, मला वाटलं तू सपोर्ट करते आणि त्याला.
मी कशाला सपोर्ट करू?
हम्म?
मला माझा संसार उद्ध्वस्त करायचा काय? हा ते सगळं जाऊन द्या आता, इथं बोलण्यात वेळ घालण्याचं घातल्यापेक्षा
नाही ते आहे. नाही नाही मी आहे ना आई वदर ऐकलं, मी साईडला होतो तर ती तो म्हणे बाई तुला पोर काढल्याशिवाय मी तुला सोडू शकत नाही म्हणून.
काय काढल्याशिवाय पोर
पोर पोर हा
बाई. अहो ते सगळं जाऊन द्या. हम्म, चला तुम्ही पहिले मला दाखवा ते कुठे आहे, काय करू राहिले ते तिकडे बाई.
तिकडे तिकडं हो पण त्याचं डॅस चालू असतं ना डॅस
मग असं काय करताय, चला तिकडं. अहो चला डान्स
जमल ना?
हो जमन. हे बघ आपलं बघ ना दोघांवर किती प्रेम आहे दोघांचं एकमेकांवर, आणि तुला असं वाटतंय ना आपण एकत्र यावं, मला तर खूप इच्छा आहे रे.
अगं मला पण वाटतं, मला झोप येत नाही रात्र रात्रभर माहिती का?
हा ना,
मी रोज तुझं स्वप्न बघतो, रोज रोज लग्नाचे स्वप्न बघतो आपल्या.
मी पण ना रे खूप स्वप्न बघत असते माहितीये का. रात्री ना प- झोपच लागत नाही, प्रत्येक वेळेस ना मला तुझा चेहरा दिसतो माहितीये का समोर.
<laughs>
दिसणारच, एवढाच गोंडस चेहरा आहे, दिसणारच तुला स्वप्नात.
तू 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 कस काय तू
कस काय म्हणजे? हा
अरे अं, ही काय तुझी बहीण आहे का?
ते क- नाही मग काय माहित कोण आहे काय माहिती तू तू हा अरे ते हे दिसते ते शे- हा हा ते तुला सांगतो मी नंतर कोण आहे ते.
<laughs> ओ मी मी कोण आहे? हा विसरला काय मला?
तुझा तुझा
काय जा ए कोण गं तू?
मी का जाऊ?
हा
अं, आम्ही कपल आहेत, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड.
काय गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड तुम्ही दोघं?
हा हा.
काय गर्लफ्रेंड आहे काय तुझी?
ते हा न- नाही नाही
हा हा नाही नाही काय हा नाही नाही
ते ना चुमा चुमा गाणवलं बाय ना, चुमा चुमा दे दे
चुमा चुमा.
का ना
हा ना चुमा चुमा.
नाही का चुमा चुमा दे दे प्यार काय ते चालू.
बरं जाय जाय घरी जाय तू, इकडे काय करते जा
अरे पण
इकडे काय करते म्हणजे?
तू.
अं, तू तर मला बोलला होता तुझ्या घरी कोण नाही, मग ही कोण आहे?
हा
काय माहिती मी तेच म्हणतोय.
इथं माझा संसार उद्ध्वस्त होत असताना मी घरी जाऊ का? हा
अगं बाई पण आम्ही तुझा संसार का म्हणून उद्ध्वस्त करू?
हा. तो तो हा
माझा संसार. अगं मग काय करते भवानी तू इथं? हा माझा संसार.
तिला कशाला बोलती तू?
तुम्ही शांत बसा, बोलते ना मी तिच्याशी. हा
ही त्याची बायको आणि तू तिची आटम,
ही ह्याची बायको
तू त्याची आटम.
हा
म्हणजे तू ह्याची बायको आहे?
हो
ए काय बोलती?
का काही
बायको आहे मी त्याची, हक्काची हक्काची. लग्न करून आणले मला या घरी.
काही बोलत ती.
आणि काय ग, कुठं भेटला तुला हा? हा
हे काय अं, रस्त्यालाच भेटलेलं आहे.
मग तुला
रस्त्याला भेटला आणि लगेच गुलू गुलू करायला लागली होय याच्यासोबत.
नाही नाही, आमचं दोन वर्षापासून एकमेकावर प्रेम आहे.
दोन वर्ष,
हे लग्नाचे फोटो पाहिजे त्यांची, मी लग्नात फोटो काढले त्यांची.
अयो दोन वर्ष झालं मला फसवतोय हा माणूस.
अरे ही तुझी बायको आहे, हिच्यासोबत तू लग्न केलंयस?
नशीब फुटलं.
आ- आओ मला ह्यांनी सांगितलंच नाही की माझं लग्न झालंय की काय.
कोणता पण माणूस लफडे करताना सांगत नाही मला बायको हे ते. तुला समजलं पाहिजे होतं. तू का नाही आली घरी याच्या? का नाही हट्ट केला मला भेटायचंच आहे घरी?
जायचं.
जा काय जा, तुला अक्कल आहे? तू काय केलंस माझ्यासोबत? हा माझं आयुष्य काही खेळ नाही का? मी भावली दिसते तुला कधी पण खेळायला? तुला बायको असताना तू कसं काय माझ्यावर प्रेम केलं, कसं काय माझ्यासोबत दोन वर्ष राहिलं, तुला अक्कल नाही आली का थोडी पण?
अगं ते मला आवडायला लागली, तू झालं प्रेम माझं. मग
आवडायला लागली? हा बरं आवडायला लागली. हक्काची बायको असताना बरं तुम्हाला दुसरी कोण आवडायला लागली?
अहो तुम्हाला माहिती का हा मला काय काय म्हणत होता, इतके मोठे मोठे स्वप्न दाखवत होता मला. म्हटलं तुला इकडे नेईन, तुला तिकडे नेईन, उद्या तुला शॉपिंगला नेईन, चार चार ड्रेस घेऊन देईन, चार नाही दहा ड्रेस घेऊन देईन.
बाई मान अगो बाई शॉपिंगला तुला? अगं यांना विचार, यांची अंडरपॅन्ट फाटलेली नाही काय तुला शॉपिंगला येणार?
काय
मग काय त्याला ठिगळ लाव लाव घालीतात ती पॅन्ट.
छी, एवढं भुलटायस तू?
घेतली मी काल नवी.
<laughs> किती किती भामट्यावानी बोलताना पोरीला फसवता. हा
हाय ना बाई, जिला पाहुणे ठिकाणी गेला का आंघोळ करायला गेला का फटकी पॅन्ट तिथं ठेवतो, नवी पॅन्ट घालून येतो.
आणि ते बी दुसऱ्याचीच आणते उचलून, स्वतःच स्वतःला कधी घेता येत नाही.
ते सा सांगायची गरज आहे का?
मग तुम्ही तिला शॉपिंगचे स्वप्न दाखवता, मग तिला कळलं पाहिजे ना या माणसाच्या खिशात काही नाही, याची अंडरपॅन्ट फाटलेली, सगळे कपडे फाटलेले असतात. आणि हा
आणि हे काय नवे दिसना का कपडे?
अयो हा शर्ट त्या दाजींचा होता ना त्या शेजारच्या,
कोण? नाही नाही मी घेतलेला आहे.
हा त्यांचाच दापला तरी ते मला म्हणायला आलते, वहिनी माझा शर्ट पाहिला का तुम्ही?
अरे काय रे किती भुलटायस तू, तुला अक्कल कशी नाहीये? तू मला फसवलं का? तुझं लग्न झालं ना मग तू तिकडेच काशी करायची ना, मला का काय हे केलं, माझ्या आयुष्याला का कलंक लावतोयस तू? हा
पोरी तुझ्याकडून पैसे बिशे तर नाही ना मागितले यांनी?
पैसे
नाही नाही पैसे तर नाही मागितले.
हम्म
आणि तिच्यावर पैसे उधळले होते बरं, मी पाहिले होते.
हो
अहो पण मी त्याला किती वेळा विचारलं तुझ्या घरी सांग, तुझ्या घरी सांग, तू घरी का नव्हतं सांगत मग आपलं? हा
कसं सांगन मग?
हिला कस काय सांगू आता?
हेच कारण होतं म्हणून दोन वर्ष त्यांनी मला असंच फिरवत बसला.
तू तर जाऊन दे, आज तिथे चार ठिकाणी लपडे.
काय
ऐ, कोण म्हणलं तुला?
अगो बाई चार ठिकाणी.
कोण म्हणलं चार ठिकाणी लपडे?
मी मी पाहतोय मी.
जास्त बोल नको बर का.
माझं तर
हा तुला माझी मी पैसे दिले नाही म्हणून तू माझ्या बायकोला सांगायला गेला ना?
नाही नाही नाही, मला खरी अडचण होती पैशाची, मला नाही दिले. तिच्या उधळले पाच हजार. आता मला
हो.
म्हणजे माझ्यासोबत राहून तुझ्या अजून चार लपडे आहेत आणि तुझं ऑलरेडी लग्न झाले, तुला कशी लाज नाही वाटत?
चार लफडे नाही येतात, तूच खरं प्रेम आहे माझं.
अगं खरं प्रेम.
पाच होय, पाच लपड.
अरे इथं बायको असताना काय तुझं चाललंय बाबा?
तू नाही आवडत मला.
आवडत नाही मग लग्न कशाला केलं? धक मारायला केलं का लग्न? हा
अरे चार लपडे, आता हे पाच हो, तू साई बायको तिची.
स्वामी, अहो पहिली बायको आहे मी.
सावी,
नाही पण तू आधी लपडे करे तिला लई लय लपडे बाहेर रे तू.
याचं काही ऐकू नका, तसं काही नाहीये, हे काही सांगू राहिलाय.
बस झाला आता. आता मी निर्णयच घेते. मला नाही राहायचं तुमच्या सोबत, राहायच्या सोबत. तुम्हाला ही प्यार आहे ना, तुमचं हिच्यावर प्रेम आहे ना, मला नाही राहायचं, मी चालले.
अग
<laughs>
नाही तिने निर्णय चांगला घेतला, ठोक निर्णय घेतला.
अग जाऊ दे, बरं झाली गेली. आता आपण आहे ना लग्न करू, आपल्याला कोणाचं टेन्शनच नाही आता.
तुला थोडी तरी लाज आहे का रे? हा, बायकोला गेली तर जाऊन दे म्हणतोय आणि आता लग्न करू म्हणजे तू किती नालायक आहेस. म्हणजे तू जर त- माझ्यासाठी तुझ्या बायकोला सोडू शकतो तर अजून दुसरी आली तर तिच्यासाठी मला पण तू सोडू शकतोस.
नाही नाही,
नाही? अरे तू आहे ना भरोशाच्या लायकीचाच नाहीये मुळात, समजलं ना? तुझ्यासोबत ना कोणीच राहू शकत नाही आणि कधी राहावं पण नाही. चांगल्या पोरीचं आयुष्य ना तू खराब करायला बसलास. राहत एकटा.
असं कस काय झालं काय माहिती.
तस तसंच होत
दोन तुझ्यामुळे झालंय बरं का हे सगळं.
तुझ्यामुळे झाले.
दोन वर्ष कोणला अजिबात पत्ता लागला नाही.
हम्म.
हा तो सगळा घोळ घातला नाही हो.
अरे मी तुला किती नाव नाही केले, मला आहे ना तो हप्ता भरायचा होता मला.
तो म्हणला असताना मला मी घरी सांगन बायकोला तुझं लपड, मी पैसे दिले असते ना तुला, हजार नाही दोन हजार दिले असते.
हम्म. अरे पाच हजार मागत होतो ना तो, त्याच्या पन्नास लपडे केले मी घरी कळवले नसती.
पण तू म्हणायचं ना मला.
अरे पण तू आहे काय तयार नाही, मला का चढ पळालं ना.
आता काय करावं यार, वाटोळ झालं सगळं माझं. बायको गेली सोडून आणि गर्लफ्रेंड गेली सोडून, काय करावं.
हा, आता बघ टाळ्या बाजी बाबा जरा माझी.
तू नीट राह बर का, तुला हाता घालून काढीन लय तू डोक्यात गेलाय माझ्या. तुला काय गरज होती सांगायची?
अरे मला हप्ता भरायचा होता, मी किती तुला येणवण्या करत होतो. एखाद्या देवाचे ना देव पावला असता मला तेवढा काय.
पण लाज वाटली पाहिजे ना तुला, तो संसाराचा वाटोळ केलाय माझ्या.
तुला तुला कुठं लाज बायको टाकून दु- दुसऱ्या बाई बरोबर माझ्या आजा करतो.
पण तू सांगितलं नसतं झालं नसतं ने.
मग तो पैसे दिले असते, मी काय सांगितलं असतं.
तू म्हणायचं ना मला आधी.
मग मग तू ऐकायच्या होती तिथे नव्हता ना.
जाय बाबा नको डोकं खाऊ.
आता काय करतो,
आता काय संपलं सगळं.
एक काम कर आता, तू मा आणि कर बिझनेस चालू.
काय
उकाडे भरायचो ट्रॅक्टर.
उकंडे
हा
उकंडे भरायचे माझी. तू निघतो का?
अय, अरे ऐक ना, अरे तेच ट्रॅक्टर भरायचा.
तू निघ, डोक्यातच दगड घालीन तो.
अरे का माहिती करून.
हा तो सारखा भेकर एक मी होय रे. उकंडे भरायला लावी तुम्हाला, आणि दुसरी बायको करीन मी. बोगस खेळ झाला सगळा.